शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय झाला आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, किसान सन्मान निधीमध्ये लवकरच होणार तीन हजार रुपयांची वाढ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सध्या जर विचार केला तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, कारण की आता नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये तब्बल तीन हजार रुपयांची वाढ ही करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कापूस व सोयाबीन अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर सन दोन हजार तेवीस या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता अनुदानाचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे सदतीस कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता धाराशिव जिल्ह्यातील एक लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल एकशे सदतीस कोटी रुपयांचा निधी हा जमा झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. खताचे भाव गगनाला भिडले, शासनाचे दुर्लक्ष. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसल्यामुळे सध्या बळीराजा अडचणीमध्ये आला आहे. त्यातच आता खताचे भाव गगनाला भिडले असून याकडे शासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण थांबले. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाचा प्रोत्साहन भत्ता हा अजूनही अंगणवाडी सेविकांना मिळाला नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करण्यास नकार दिला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर चौऱ्याऐंशी कोटी रुपये जमा, पीएम किसानचा लाभ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. आमच्या हातामध्ये काहीच नाही, कोकाटेंचा थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा. तसेच फिक्सरांना कदापि नेमणार नाही, देवेंद्र फडणवीसांचा कोकाटेंना टोला. पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करावे, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे सध्या पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच अनुदान मिळणार आहे. शासकीय लाभासाठी ई पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक आवश्यक, सध्या शेतकऱ्यांनी तात्काळ करून घ्यावे, शेतकऱ्यांना प्रशासनाचे आव्हान. कांदा प्रश्न पेटला, कृषी मंत्र्यांच्या दारासमोरच आंदोलन, निर्यात शुल्कावरून राजू शेट्टींचा थेट इशारा.
ॲग्रीस्टॅकसाठी मंडळ अधिकारी शिथिल चाटे फिल्डरवर. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणीसह ई केवायसी तात्काळ करून घेण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करा, कृषी मंत्र्यांच्या दारात थेट आंदोलनाचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा देखील इशारा. सध्या पाहायला गेलं तर आता विविध संघटना देखील मागणी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. केवायसी करताच एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टीचे अनुदान, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता तब्बल चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तीन मार्चपर्यंत पावसाचा अलर्ट. सध्या जर विचार केला तर आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पावसाची कमतरता होती, मात्र येत्या काळामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. द्राक्ष उत्पादनामध्ये यंदा चाळीस टक्क्यापर्यंत घट, नैसर्गिक आपत्तीचा देखील फटका, मागणीमुळे द्राक्षाचे दर टिकून. सध्या जर विचार केला तर राज्यातील द्राक्ष हंगाम यंदा मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाले आहे. अतिवृष्टी व मान्सूननंतर पावसामुळे नाशिक, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातील मुख्य द्राक्ष उत्पादक पट्ट्यामध्ये छाटणीपासून बागा अडचणीमध्ये सापडल्या. परिणामी आता काढणीला वेग आला असताना मालाची उपलब्धता कमी असल्याने राज्यामध्ये द्राक्ष उत्पादनामध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत घट झाल्याचे समोर आले आहे. यंदा स्थानिक व निर्यातक्षम मालाला उठाव असल्यामुळे दर टिकून असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. त्यामुळे काही प्रमाणामध्ये आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कृषी धोरणामध्ये कोरडवाहू शेतीकडे झाले दुर्लक्ष, राज्यातील स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली खंत. सध्या जर विचार केला तर आता शासनाची धोरणे केवळ बागायती आणि आधुनिक शेतीभोवती केंद्रित झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक भाग व्यापलेल्या कोरडवाहू शेतीकडे दुर्दैवाने दुर्लक्ष झाले आहे, अशी खंत राज्याच्या कोरडवाहू क्षेत्रामध्ये शेती अव्यवस्थेसाठी कार्यरत असलेल्या स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पारडी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता पारडी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी बत्तीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचे अनुदान हे मंजूर झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. पारडी तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी ई केवायसी केली असून आता महसूल विभागाच्या वतीने अनुदानास पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची यादी अपलोड करण्यामध्ये येत असून आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तसेच तुमचा तालुका किंवा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा.
खानदेशामध्ये केळी दरामध्ये किंचित घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता खानदेशामध्ये केळी दरामध्ये किंचित घसरण झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता या ठिकाणी केळीला एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा देखील दर मिळत असल्यामुळे काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला मांडणार. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन ते सव्वीस मार्च रोजी. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांची मोठी माहिती. खानदेशामध्ये सात हजार हेक्टरवर कलिंगड लागवड. सध्या जर विचार केला तर आता खानदेशामध्ये कलिंगडची लागवड ही सुरू झाली असून आतापर्यंत खानदेशामध्ये सात हजार हेक्टरवर कलिंगड लागवड ही झाली. अजित पवारांची तीन हजार कोटींच्या चेकवरती सही, लवकरच मिळणार लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर आता आठव्या हप्त्याकरिता तीन हजार कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून आता येत्या काही दिवसामध्ये राज्यातील महिलांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोलापूरमध्ये तुरीच्या हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता सोलापूरमध्ये तुरीच्या हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये एकोणऐंशी शेतकऱ्यांची या ठिकाणी नोंदणी झाली होती, परंतु खरेदी शून्य झाली असल्यामुळे शेतकऱ्यांची देखील नाराजी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सरसकट पीक कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी तसेच महायुतीने जाहीरनामा काढून सत्तेमध्ये आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडणुकीमध्ये महायुतीला जनतेने भरभरून कौल दिला. आता महायुतीने निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वास आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी सध्या होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी चार ते सहा महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले होते. त्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. ऑगस्ट सप्टेंबरचे अनुदान वाटप रखडले, बाधित शेतकऱ्यांचे केवायसी बाकी. सध्या जर पाहायला गेलं तर आता ई केवायसी अभावी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची केवायसी बाकी असल्याचे चित्र आहे. भुईमुग, तीळ, ज्वारी मालामाल करणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या पाहायला गेलं तर उन्हाळी हंगामाची आता पेरणी सध्या पाहायला मिळत आहे. त्यामध्ये आता कोणते पिके शेतकऱ्यांना मालामाल करणार असा देखील प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे.
अंत्योदयाच्या रेशन कार्ड धारकांना मिळणार मोफत साडी, लवकरच होणार वाटप, शासनाकडे गेली संख्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अंत्योदयाच्या रेशन कार्ड धारकांना मोफत साडी मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता होळीच्या सणानिमित्त ह्या साडीचे वाटप करण्यात येणार असल्यामुळे आता राज्यातील काही लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. भोकरदन तालुक्यातील सात हजार एकशे अकरा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पहिला हप्ता जमा. सध्या पाहायला गेलं तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेतील हप्त्याचे वितरण सध्या सुरू झाले असून आता भोकरदन तालुक्यातील सात हजार एकशे अकरा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा. कृषी योजनांसाठी फार्मर I D महत्त्वाचे, शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की या योजनेचा आता लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक. खुल्या बाजारामध्ये तुरीची उलाढाल वाढली, शासकीय गोंधळ संपता संपेना, शेतकरी हमीभावाच्या प्रतीक्षेमध्येच सध्याचे चित्र. सध्या जर विचार केला तर आता खुल्या बाजारामध्ये तुरीची उलाढाल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना हमीभावाची प्रतीक्षा कायम आहे. शेतीला बळकटी, शेतकऱ्यांना समृद्धी. पीएम किसान योजनेचे पूर्ण झाले सहा वर्ष, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.